चंदुनाना, कालची लोकल दुर्घटना खूप वाईट होती हो.
हो नाना, खूप वाईट वाटलं.
खरंय, दररोज लोकल ट्रेनमध्ये चढणाऱ्या हजारो माणसांच्या हातात तिकीट असतं, पण परतीचं आयुष्य हातात नसतं.
खरंय नाना हे.
कोणीतरी पावसात भिजत ऑफिसला जातं, कोणीतरी बुटाच्या आत भिजलेले पाय घेऊन रोज दोन लोकल बदलतो, काही तीन लोकल बदलतात, कोणीतरी रात्री उशिरा घरी पोहोचतो, पण सकाळी मात्र वेळेआधी स्टेशनच्या दिशेने पळायला लागतो. हे सर्व कुठल्या तरी स्वप्नासाठी चाललेलं असतं. स्वतःचं नव्हे, घरच्यांचं, विशेषतः आपल्या बाळाचं, आपल्या बायकोचं, आपल्या म्हाताऱ्या आईवडिलांचं. आज जे अपघातात गेले ते फक्त प्रवासी नव्हते, ते कोणाचे बाबा होते, कोणाचा जीवनसाथी होते, कोणाचा मुलगा, कोणाचे भाऊ होते. त्यांनी कालही नेहमीसारखंच ट्रेनमध्ये चढायचं ठरवलं असेल. स्टेशनवर उभं राहताना मनात काही विचार असतील, आज लेकासाठी आपल्याला सायकल बघायची आहे, आज बायकोला काही गिफ्ट द्यायचे आहे म्हणून वेळेवर घरी जाईल. पण नियतीनं त्यांचं तिकीट फक्त एका मार्गाचंच लिहून ठेवलं होतं. त्या लोकलच्या दरवाजातून लटकणाऱ्या प्रत्येक माणसाचं एक घर असतं, एक स्वप्न असतं, एक जबाबदारी असते. तो प्रवासी रुळावर पडतो तेव्हा फक्त एक देह संपत नाही, तर त्या घरातलं उजेड संपतो. एका बाळाच्या बाळाच्या डोळ्यातून बापाचा चेहरा हरवतो, घरचा करता मुलगा जातो. विचार करा, एखाद्या बापाच्या खिशात लेकीची फीचं भांडवल असेल, एखाद्या बापाला लेकीचं लग्न करायचं असेल, कोणाच्या खिशात किराणाची यादी असेल, आजारी आई वडिलांचं दवाखान्याचं मेडिकलचं प्रिस्क्रिप्शन असेल. काल हा अपघात झाला, बातमी पाहून आपल्याला खूप वाईट वाटलं, परंतु दोन दिवसानंतर आपण ते विसरणार आहोत. पण ज्या घराने आपला माणूस गमावला आहे त्याचं आयुष्य पूर्णपणे स्टॉप झालंय. एकाकी त्या घरात जेवण शिजणार नाही आणि शिजलं तरी भूक राहणार नाही. बाळाला बाबाच्या खांद्यावर बसायचं असतं, पण आता फोटोवर हार टाकून बाबा कुठे गेले असा निरागस प्रश्न तो विचारतो. आपणही या ट्रेनमध्ये चढतो, आपणही ट्रेन मध्ये प्रवास करताना रागावतो, वैतागतो, हे काय ट्रेन वेळेवर नाही आली, इतकी गर्दी का ठेवता इथे. पण ज्यांनी आपल्या आयुष्याची शेवटची सकाळ लोकलमध्ये पाहिली त्यांच्यासाठी वेळ, गर्दी किंवा डब्याचा दरवाजा महत्वाचं नव्हतं. महत्वाचं होतं फक्त कामावर किंवा घरी पोहोचणं.
आज एकदा मनाशी विचार करा, जे गेले ते गेलेच, पण आपल्या भोवती असे हजारो लोकल वॉरियर्स आहेत जे दररोज घराच्या सुखासाठी, आपल्या बाळाच्या हसण्यासाठी, आईच्या औषधासाठी, बायकोच्या स्वप्नासाठी आपलं सर्वस्व देत रुळावर चाललेले आहेत. त्या प्रत्येक माणसात एक बाप, एक मुलगा आहे, एक कमावता हात आहे, एक स्वप्नांचा रक्षक आहे. तरी मित्रांनो, आपण आपली काळजी घेऊया व दुसऱ्याची काळजी घेऊया. पुन्हा एकदा मुंबई लोकलमध्ये अपघातात मृत्युमुखी पडलेल्या सर्व निष्पापांना आपण हृदयस्पर्शी श्रद्धांजली वाहूया. काळजी घेऊया.